पानगळ. शेवगा झाडांची पाने झडतात तेव्हा झाड काहीतरी सांगतंय, ऐका त्याचा आवाज. शेवगा शेती करत असताना अनेक शेतकऱ्यांना एक सामान्य आणि वारंवार भेडसावणारी अडचण म्हणजे शेवगा झाडांची पानगळ. कधी पावसामुळे, कधी हवामानात अचानक झालेल्या बदलामुळे, तर कधी चुकीच्या शेती पद्धतीमुळे झाडावर ताण येत असतो आणि पाने गळायला लागतात. एकदा झाड कमकुवत झालं की त्याचा थेट परिणाम उत्पादनावर होतो. इतर झाडाप्रमाणे शेवग्याचं झाड वर्षातून ठराविक वेळी पानगळ करत नाही, तर ही प्रक्रिया वर्षभर कधीही होऊ शकते. त्यामुळे पानगळीमागची कारणं ओळखून वेळीच योग्य उपाय करणे फार गरजेचे आहे. झाडांची पानं ही झाडाच्या आरोग्याची निशाणी असते. झाडाची पाने झडत असतील तर ती आपल्याला काहीतरी सांगत असतात, म्हणजे झाडाच्या वाढीत किंवा पोषणात काहीतरी गडबड आहे. त्यामुळे केवळ पाने झडली म्हणून त्यावर फवारणी करून थांबू नये, तर त्यामागचं मुख्य मूळ कारण शोधून उपाययोजना करायला हवी. वेळेवर लक्ष दिल्यास झाडं पुन्हा नव्याने वाढू लागतात आणि उत्पादनात सुधारणा होते. पानगळ टाळण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी गोष्टी लक्षात ठेवाव्यात. झाडांचे नियमित निरीक्षण करावे, जमिनीतील अन्नद्रव्याची पूर्तता संतुलित पद्धतीने करावी, सेंद्रिय पद्धतीचा वापर करून मातीचे आरोग्य जपावे, पाण्याचे योग्य नियोजन ठेवावे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे झाडाच्या लक्षणाकडे बारकाईने पाहावे. कारण पानगळ ही समस्या नसून झाडं देत असलेला एक इशारा असतो. आपण तो वेळेत ओळखून योग्य पावलं उचलली तर झाड पुन्हा जोमात येते आणि उत्पादनही चांगले मिळते. म्हणून शेवगा शेतीत यशस्वी व्हायचं असेल तर झाडाशी संवाद ठेवा, त्याची पाने काय सांगत आहेत ते समजून घ्या. म्हणजे शेवगा झाडांची पाने झडतात तेव्हा झाड काहीतरी सांगतंय, ऐका त्याचा आवाज.